मित्रांनो, ह्या माझ्या व्हिडिओला मी जे शीर्षक दिलं आहे, नाव दिलं आहे, ते काय आहे तर असहाय्य आई वडिलांचे हृदयविदारक मनोगत. आता हे हृदयविदारक मनोगत मी तुमच्यासमोर मांडणार आहे. ही जी कहाणी आहे ही कहाणी कधीची आहे तर एकोणीसशे सत्त्याण्णवची. मनोगत ह्या माझ्या मंचावरती, या मंचाला तुम्ही काय करा, आपलंसं करा, आपलं म्हणा, या या मंचावरती स्वागत आहे. आणि जे काय मनोगत तुमच्या आहे मनात, जे विचार आहेत, जो दाबलेला श्वास आहे, जे दाबलेले विचार आहेत, त्यांना तुम्ही मोकळं करा, तो श्वास मोकळं करा. मी तुम्हाला आव्हान करतोय, कारण हे विचार पोचणं गरजेचं आहे समाजापर्यंत, समाजातील त्या प्रत्येक घटकांपर्यंत, तरच या समाजामध्ये कुठेतरी आमूलाग्र बदल घडून येतील. हे माझं मनोगत. मनोगत या माझ्या मंचाला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे जे विचार आहेत, माझं जे मनोगत आहे किंवा इतरांचे जे मनोगत आहे त्याच्यावरती आपण टिप्पणी करा, आपलं मनोगत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि ह्या मनोगताला शेअरसुद्धा करा आणि मनोगत पूर्णपणे पहा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, मनोगत या माझ्या मंचावरती पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, ह्या माझ्या व्हिडिओला मी जे शीर्षक दिलं आहे, नाव दिलं आहे, ते काय आहे, असहाय्य आई वडिलांचे हृदयविदारक मनोगत. आता हे हृदयविदारक मनोगत मी तुमच्यासमोर मांडणार आहे. ही जी कहाणी आहे ही कहाणी कधीची आहे तर एकोणीसशे सत्त्याण्णवची. आणि ही कहाणी तुम्हाला कुठे ऐकायला मिळणार आहे तर दादर रेल्वे स्टेशनवरती. मित्रांनो, ह्या कहाणीचे दोन पात्र आहेत, एक आई आणि वडील. मित्रांनो, त्या आई वडिलांशी मी संपर्क साधला होता काही दिवसापूर्वी, पण त्यांनी ते नाकारलं आपलं मनोगत प्रत्यक्षात येऊन सांगण्याचं. आता त्याच्यामध्ये आई नाही आहे, वडील जिवंत आहेत, जीवित आहेत. म्हणजे त्या वृद्धांमधील एक त्यांची ती पत्नी होती, ती त्यांना सोडून गेली आहे, ते आता वृद्ध हयात आहेत. त्यांच्याशी मी संपर्क साधला, त्यांना बोललो की आपलं जो मनोगत आहे ते तुम्ही मांडू शकता, माझ्या मंचावरती येऊन तुम्ही आपले विचार मांडू शकता. पण त्यांनी ते नाकारलं. ते एवढ्यासाठी नाकारलं, ते म्हणतात मी माझ्या मुलांना कधीच माफ केलं आहे आणि मला त्यांची बदनामी करून घ्यायची नाही आहे, उगाच त्यांची बदनामी करू द्यायची नाही आहे. तुम्ही हा विषय ठेवू शकता, फक्त आमची ओळख देऊ नका.
हा विषय मांडा, पण त्याची ओळख देऊ नका. त्याला आता बराच काळ निघून गेला आहे आणि त्याची शिक्षा ज्यांना भोगायची होती त्या मुलांना, ती त्यांनी भोगली आणि आजही ते भोगत आहेत. त्यामुळे मला आणखीन त्यांना त्रास द्यायचा नाही किंवा त्यांची इज्जत चव्हाट्यावर मांडायची नाही आहे. बघा मित्रांनो, ज्या आईवडिलांना ते दुःख सहन करावं लागलं, जी लाचारी सहन करावी लागली, एवढं केल्यानंतरसुद्धा आईवडील कसे असतात? ते फक्त आईवडील असतात. त्या आपल्या मुलांचे, आपल्या मुलाबाळांचाच विचार करतात, त्यांच्या मान सन्मानाचा विचार करतात, त्यांच्या अस्तित्वाचा विचार करतात. असो मित्रांनो, आता ही गोष्ट, ही कहाणी मी तुमच्यासमोर मांडेन, त्यांच्या शब्दातच मांडेन. ही माझ्या माझ्यासमोर प्रत्यक्षात घडलेली कहाणी आहे. त्याच्यातला मी सुद्धा एक भाग आहे, अंश आहे, माझीही भूमिका त्याच्यात आहे ह्या गोष्टीमध्ये, ती समजून घ्या. मित्रांनो, आपण त्या कहाणीकडेच वळूया आणि त्यांचं मनोगत जाणून घेऊया. मित्रांनो, असंच दोन हजार सॉरी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये मी दादर रेल्वे स्टेशनवरती उतरलो आणि एकाची वाट पाहायची होती. मी एक दहा मिनटं लवकर गेलो होतो दादर रेल्वे स्टेशनवरती. त्यामुळे विचार केला की आपण प्लॅटफॉर्मवरच बसूया आणि प्लॅटफॉर्मवर बसून ठरलेल्या वेळेनुसार आपण ज्या ठिकाणी भेटायचं त्या ठिकाणी पोचूया. म्हणजे अगदी बाहेरच भेटायचं होतं, रेल्वे स्टेशनच्या बाहेर. ते मारुती मंदिर आहे बघा, त्या मारुती मंदिरच्या जवळपास. किंवा तिथे जाऊन उभं राहण्यापेक्षा आपण प्लॅटफॉर्मवर बसूया. आणि मग मी प्लॅटफॉर्मवर बसलो, तिथे त्या बाकड्यावरती बसलो. त्या बाकड्यावरती बसलो असताना बाजूलाच एक वृद्ध दाम्पत्य बसलं होतं आणि सहजच माझं त्यांच्याकडे लक्ष गेलं, त्यांचंही माझ्याकडे लक्ष गेलं आणि त्यांनी माझ्याकडे एक रिक्वेस्ट केली, एक विनंती केली, एक रुपया द्या मला. मी जरा हडबडलो, एक रुपया का मागतायत? आणि व्यवस्थित दिसत होते, कपड्या लत्त्यानी, त्यांच्या पेहरावानी आणि त्यांच्या एकंदर शरीरयष्टीने ते व्यवस्थित दिसत होते. अशी काय एक रुपयाची वेळ त्यांच्यावरती येईल अशी परिस्थिती दिसत नव्हती. मी त्यांना विचारलं, बाबा एक रुपया कशाला हवा आहे तुम्हाला? ते म्हणाले, मला एक फोन करायचा आहे आणि त्या फोन करण्यासाठी माझ्याकडे एक रुपया नाही, त्या कॉईन बॉक्समध्ये टाकण्यासाठी. पूर्वी बघा त्या कॉईन बॉक्स यायचे, रुपया टाकला की नंतर तो फोन लागायचा, कनेक्ट व्हायचा आणि मग आपण समोरच्याशी संवाद साधायचो. त्या कॉईन बॉक्समध्ये टाकण्यासाठी त्यांच्याकडे एक रुपया नव्हता.
मी बोललो ठीक आहे, एक रुपया देतो मी तुम्हाला. पण माझ्याही मनात प्रश्न निर्माण झाला, असे बरेच जण भेटतात आपल्याला, एक तिकीट काढून द्या, मला गावी पोचायचं आहे, एक रुपया द्या, दहा रुपये द्या वगैरे वगैरे सांगणारे लोक भेटतात. त्यांची ही भीक मागण्याची एक स्टाईल आहे. त्यामुळे मी थोडंसं हबकलो आणि त्यांना विचारलं, खरोखर तुम्हाला एकच रुपया हवा आहे का? तर ते म्हणाले हां, आम्हाला एकच रुपया हवा आहे. बोललो ठीक आहे, एक रुपयात तुमचं संभाषण होईल का? नाही, थोडक्यातच बोलायचं आहे मला, तर एक रुपया द्या. आता इथे कॉईन बॉक्स कुठे आहे ते सुद्धा मला माहिती नाही, म्हणजे जो फोन बॉ फोन फोनचा तो डबा आहे तो कुठे आहे तो सुद्धा माहिती नाही आहे, तर तोही तुम्ही जरा दाखवा मला. म्हणजे ठीक आहे, हरकत नाही, चला मी दाखवतो. मग त्या वृद्धाने आपल्या पत्नीला सांगितलं, इथेच बस, मी येतो एक फोन करून. आणि मी त्यांच्यासोबत निघून आलो. जिथे तिकीट काढलं जाते, जिथे तिकीट घर आहे, तिथे तो फोन बॉक्स बसवला होता. त्यांच्यासोबत मी तिथे आलो. तर ठीक आहे, थांबूया, त्यांना जर जास्त संभाषण करायचं असेल तर आपण दोन चार रुपये खर्च करू शकतो. आणि मी त्यांच्या बाजूला उभे राहिलो. मग त्यांनी फोन डायल फोन डायल केला, समोर फोन लागला, त्यांनी कॉईन बॉक्समध्ये कॉईन टाकला आणि फोन कनेक्ट झाला आणि ते सांगायला लागले. आणि त्यांनी फोन कुठे केला होता तर पुण्याला. लक्षात घ्या मित्रांनो, फोन कुठे केला होता तर पुण्याला. आणि ते पुण्याला आपल्या मित्राशी संवाद साधत होते आणि एकदम त्यांना हुंदका आला आणि ते रडायलाच लागले, ओक्साबोक्शी रडायला लागले. त्यांना काय बोलावं हे सुचत नव्हतं आणि त्या रडण्यामध्येच त्यांचा तो कॉल डिस्कनेक्ट झाला आणि त्यांनी तो फोन ठेवला. बोला काय बोलणार, कोणाशी बोलणार? हताश झालेली ती व्यक्ती. आणि त्या हताशेपोटी मला त्यांचं ते हे आहे देहबोली ती मला बघवली नाही. मग त्यांचा मी हात पकडला आणि बोललो, परत लावूया, आहेत आपण, माझ्याकडे आहेत दोन चार रुपये आहेत, कॉईन आहेत एक एक रुपयाचे. बोललो नको, मला नाही बोलायचे. आणि मग आम्ही परत त्या बाकड्याजवळ आलो जिथे ती वृद्ध महिला बसली होती. तिथे आलो आणि आम्ही बसलो. मी सुद्धा स्वतःला सावरलं. मला कळलं कुठल्या तरी त्या संकटात ते आहेत, कुठली तरी त्यांच्यावरती एक प्रसंग ओढवलेला आहे, तर आपल्याला सुद्धा समजून घेणं आवश्यकता आहे. म्हणून मी जाऊन त्यांच्या बाजूला बसलो आणि मग त्यांच्याशी संवाद साधला. काय झालं काय, तुम्ही एकदम तिथे बोलता बोलता हुंदका आला, रडायला लागलात, काय झालं काय तुमचं, असं तुम्ही एकदम बेचैन का झालात?
परत त्यांच्या त्याचा हुंदका आला. त्यांची पत्नीही हुंदका देऊन रडायला लागली. मी दोघांना शांत केलं, सावरलं त्यांना. त्यांना बोललो, शांत व्हा, मी तुमचा मुलगा आहे असं समजा. एवढे शब्द बोलल्यानंतर परत ते हुंदका आला त्यांच्या, रडायला लागले. बरं ठीक आहे, तुम्ही मला मुलगा समजत नसाल तर एक परिचयाची व्यक्ती आहे, मित्र आहे असं समजा आणि माझ्याशी तुम्ही मन मोकळं करू शकता. आणि मग त्यांनी जे आपलं मनोगत सांगायला सुरुवात केली ते ऐकून मी हादरून गेलो. ते काय म्हणाले, वृद्ध जी व्यक्ती होती, आपण त्यांना नाना बोलूया. मी त्यांच्या नावाची ओळख करून देत नाही तुम्हाला. पुण्यावरून ते ते इथे आले होते मुंबईमध्ये. तर त्यांनी सांगायला सुरुवात केली ते आपले मनोगत, ती व्यथा. ते म्हणायला लागले, आताच एक चार पाच तास पूर्वी आम्ही इथे दादरला उतरलो, याच प्लॅटफॉर्मवर उतरलो. इथेच माझ्या मुलाने आणि माझ्या मुलीने, माझ्या मुलाने, माझ्या सुनेने, माझ्या मुलीने आणि माझ्या जावयाने आम्हाला इथे बसवलं आणि ते गायब झाले असंच मला आता वाटते. मला बोलता काय, काय असं सांगताय काय, असं काय घडलं? मग त्यांनी सांगायला ती कहाणी सांगायला सुरुवात केली. बोललो, सुरुवातीपासून सांगा नक्की काय घडलं ते, तुम्ही इथे कसे पोचलात, काय घडलं, काय काय नाही घडलं. मग त्यांनी सांगायला सुरुवात केली. एक आठवडा पंधरा दिवसापूर्वी माझा मुलगा, सून, माझी मुलगी आणि जावई हे इथे अमेरिकेमधून भारतात आले होते आणि ते आम्हाला येऊन इथे भेटले. अगदी आनंदीमय वातावरण होतं. माझी मुलं, दोन्ही मुलं मला भेटायला आलीत आणि गेल्या एक दहा वर्षानंतर ती मला भेटायला आलीत. दहा वर्षात त्यांच्याशी कुठलाही संपर्क संपर्क नव्हता. पण ठीक आहे, आले आहेत, शेवटी मुलं आहेत आपली, पोटची मुलं आहेत, त्यांना आम्ही जन्माला घातलं आहे, लहानाचे मोठं केलं आहे. मग त्यांनी ते सांगायला सुरुवात केली. ते एवढं झालं आणि परत त्यांच्या मनात डोळ्यात अश्रू आलेत, अगदी ते अनावर झालेत. मी त्यांना काय म्हणालो, थांबा नाना थांबा, तुम्ही शांत व्हा, मन शांत करा आणि तुमचं मनोगत आहे ना, तुमची जी व्यथा आहे ना, ते तुम्हाला हितंबू मला सांगा, म्हणजे आपल्याला त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढता येईल. तुम्ही फसले गेले आहात हे मला कळलं थोडक्यातच, लक्षात आलं मला एवढ्या बोलण्यावरून, पण त्याचं वास्तव सत्यता ही तुम्ही माझ्यासमोर अगदी मन मोकळे ठेवा.
अगदी तुम्ही मला कोणत्याही नात्यामध्ये बघा, तुम्हाला जे वाटत असेल त्या नात्याने मला संबोधा किंवा त्या नजरेने तुम्ही मला बघा आणि माझ्याशी अगदी मन मोकळे करा. आणि मग त्यांनी सांगायला सुरुवात केली. ते आलेत, अगदी खेळीमेळीचं वातावरण होतं. आम्ही फिरलो, दोन चार ठिकाणी आम्ही पुण्याला फिरलो सर्व मिळून. मी तरी त्यांना विचारलं की तुम्ही नातवा नातवंडांना का घेऊन आलात नाही? तर ते अमेरिकेमध्ये अगदी जवळपास राहतात, एक शंभर दोनशे मीटरच्या अंतरावरती दोघं भावंडं राहतात. ते म्हणाले की त्यांच्या शाळा कॉलेज होतेच म्हणून त्यांना आम्ही आणू शकलो नाही आणि तुम्हाला घेऊन जायचं आहे या उद्देशाने आम्ही आलो आहे. त्यामुळे मग त्या घाई गडबडीमध्ये त्यांना आणायचं, तिथे गेल्यावर तुम्ही भेटणारच आहात त्यांना, मग इथे आणायची काही आवश्यकताच नाही आहे, त्यांना तिथे भेटा तुम्ही, अगदी तुम्हाला आयुष्यभर तिथेच राहायचं आहे, आमच्यासोबतच राहायचं आहे, या नात नातवंडांचं बरोबरच राहायचं आहे. आधी आम्हाला ती गोष्ट लक्षात आली नाही की ह्यांना काय हवं आहे, काय त्यांची इच्छा आहे. मग त्यांना आम्ही सांगितलं, बाबा तुम्ही स्पष्ट भाषेत काय ते बोला, आम्हाला असं काही कळत नाही तुम्ही काय म्हणताय ते. मग माझ्या मुलाने मला सांगितलं, हे बघा बाबा, आम्हाला ना आता तुमच्याकडे लक्ष देता येत नाही, आम्हालाही त्याची खंत आहे, आम्हालाही वाईट वाटते, आम्हीही विचार करतो तुम्हाला भेटण्या भेटायला येण्याचा, पण ती गोष्ट साध्य होत नाही, ती त्याचे ताळमेळ लागत नाही आहे. त्यापेक्षा एक आपण काम करूया, इकडलं सगळं वाइंडअप करूया, इकडचं सर्व जे आहे भारतामधलं ते आपल्या जमीन जुमला जे का असतील गोष्टी असेट असतील ते सगळे आपण त्याचे मार्गी लावूया आणि आपण अमेरिकेला स्थायिक होऊया. कारण आम्ही आता ठरवलं आहे की आम्हाला आता भारतात यायचं नाही आहे, अमेरिकेला स्थायिक व्हायचं आहे, तर तुम्ही तिथे चला. आणि तिथली परिस्थितीसुद्धा तशीच आहे, गावासारखीच आहे, एकदम शांत आहे. इथली जी पुण्याची स्थिती आहे त्या पुण्याच्या स्थितीप्रमाणेच आहे, अगदी गवगवाट नाही आहे, शांतता आहे. फिरण्यासाठी तुम्हाला तिथे पार्कसुद्धा आहेत, मंदिरसुद्धा आहेत, सर्व गोष्टी आहेत ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत तिथे तुमच्या वृद्धकाळासाठी. माझी मुलगीसुद्धा म्हणाली, हां बाबा, दादा बरोबर बोलतो आहे, तुम्ही तिथे या, मी डॉक्टर आहे, तुमचीही मी अगदी देखभाल करू शकेन, औषधोपचार करू शकेन दुसऱ्या डॉक्टरवरती विसंबून राहण्यापेक्षा. असं अगदी अगदी गोड गुलाब्याने सर्व गोष्टी चालू होत्या. आणि त्यांनी अगदी आम्हाला कन्व्हिन्स केलं. आमच्या मनावरती त्यांनी असा म्हणतात ना जादू टाकली किंवा हिपनॉट केलं असं म्हणायला हरकत नाही. आम्ही सुद्धा तयार झालो, आम्ही सुद्धा मान्य केलं. काय शेवटी आता आपले आयुष्य किती उरलं आहे, एक दहा पंधरा वर्ष असतील, त्या पंधरा वर्षात आपण कधी जाऊ या जगातून सांगता येणार नाही. आताच आपली सत्तरी आहे, म्हणजे माझी पत्नी सत्तरीची होती आहे आणि मी बहात्तरीचा आहे, म्हणजे आम्ही सत्तरी ओलांडलेलीच आहे. तर आता याच्या पुढे आणखीन किती, पाच दहा वर्ष, दहा पंधरा वर्ष किती जगणार, मग ते आयुष्य आपण अमेरिकेत काढू. भारतात आपण आयुष्य जगलो आहे, भारतात बऱ्याच ठिकाणी आपण फिरलो आहे. आणि ह्या दहा पंधरा वर्षात ज्यावेळी मुलं आम्हाला सोडून तिथे गेली होती कामाधंद्याच्या ह्याने उद्देशाने, त्यानंतर आम्ही दोघं बऱ्याच ठिकाणी बऱ्याच तीर्थक्षेत्रांना भेट दिली, जरी बऱ्याच पर्यटन स्थळांना भेट दिली होती. आम्ही फिरलो होतो दोन दोन्ही आम्ही नवरा बायको. असा त्या त्या ते नाना बोलायला लागले, तो वृद्ध बोलायला लागला, ते नाना मला सांगतायत. त्यामुळे असं काय खूप काहीतरी बघायचं आहे, फिरायचं आहे अशी काही इच्छा नव्हती. चला आपल्या नातवंडाबरोबर राहूया ही एक मनोमन इच्छा होती. नातवंडांना आपल्या अंगा खांद्यावर खेळवूया ही मनोमन इच्छा होती आणि तीच इच्छा आमची पूर्ण होणार होती. आम्ही विचार केला कशाला ह्या प्रॉपर्टीला, पैशांना, ह्याला त्याला कवटाळून राहूया, आपण ते सर्व गोळा करूया आणि अमेरिकेला यांच्यासोबत जाऊया. आणि त्या दृष्टीने मग आमचं तिथे दुकान होतं, त्या दुकानावर आम्ही नवरा बायको बसायचो दिवसभर आणि संध्याकाळी आम्हाला एक डबा यायचा, म्हणजे एका खानावळीतून ते जेवण जेवायचो. कधीतरी आम्हाला वाटलं तर आम्ही घरी जेवण बनवायचो. असं अगदी आमचं आयुष्य चाललं होतं गेल्या दहा बारा वर्षात. आनंदी होतो आम्ही, सुखी होतो. तसं बघायला गेलो तर आम्ही आमच्या मुलांना विसरलोसुद्धा होतो, सोडून दिले होते त्यांची चिंता, त्यांची आशा. पण ते आता अचानक आले आणि ते आलेसुद्धा आम्हाला न कळवता. आणि त्यांनी असं दाखवलं की आम्ही तुम्हाला सरप्राईज केलं आहे. लक्षात घ्या, सरप्राईज. आणि हे सरप्राईज भेट आहे तुमची. त्यामुळे आम्हीसुद्धा थोडंसं भांबावून गेलो होतो, गोंधळून गेलो होतो आणि मनात एक आनंदाचा ओलावासुद्धा निर्माण झाला होता. आणि आमच्या नातवंडांना आम्ही भेटणार आहोत, नातवंडांना आम्ही अंगा खांद्यावर खेळवणार आहोत. आणि माझ्या पत्नीला खूप ही इच्छा होती आपल्या नातवंडांना अंगा खांद्यावर खेळवण्याची. त्यामुळे मग तिनेसुद्धा माझ्या मागे हे लावलं की नाही चला तुम्ही, तो सांगतोय ना तो बरोबर सांगतोय, बघा दोघं जवळ एकत्रच आहे, मुलगासुद्धा आणि मुलगीसुद्धा, आपल्याला जास्त लांब जायला नको आहे, तिथल्या तिथे आपण दोन्ही नातवंडांना, मुलीच्या आणि मुलांच्या नातवंडांना आपण खेळवू, मजा करू, आयुष्य जे उर्वरित आहे ते आपण तिथे जगू. मंदिरसुद्धा आहे तिथे, तिथे हे सुद्धा आहे, बाग बगीचासुद्धा आहेत, मनोरंजनाची सुद्धा विविध साधनं आहेत, आपण तिथे राहूया.
आणि त्यामुळे मी सुद्धा मग तयार झालो. ठीक आहे, आता काय, पत्नीची सुद्धा इच्छा आहे आणि माझ्याही मनात कुठेतरी तो एक हे होतं, प्रेमभाव होता, तो लगाव होता, ती असूया ती आस होती आपल्या नातवंडांबरोबर राहण्याची. आणि मग आम्ही दोघांनी मिळून हा निर्णय घेतला की आपल्याला जायचं आहे. आणि मग ते दुकान पहिलं विकलं, लक्षात घ्या, ते दुकान विकलं माझ्या मुलांनी आणि मुलींनी मिळून. नंतर जे आम्ही घर राहत होतो, जो आमचा छोटा खानी बंगला होता तो विकला. नंतरची गावाकडची जमीन होती, पुण्यामध्येच आहे जवळपास, ती जमीन विकली. सगळ्या अगदी प्रॉपर्टी होत्या त्या आम्ही सगळ्या विकल्या, छोट्या मोठ्या. जे काही दागदागिने होते ते आम्ही गोळा केलेत, बॅगेत ठेवलेत. जो काय पैसा अडका होता तो सुद्धा त्यांनी ट्रान्सफर केला. आता आम्हाला माहीत नव्हतं की आमची ही दुर्दशा होणार आहे, ही वेळ आमच्यावर येणार आहे आणि अशा प्रकारे मुलं आम्हाला ह्या अर्ध्या वाटेवरती असं उघड्यावरती सोडून जाणार आहेत. सगळं गोळा करून माझ्या मुलांनी आम्हाला ट्रेनमध्ये बसवलं. आम्ही ट्रेनमध्ये बसलो. माझा मुलगा, माझी मुलगी, सा जावई आणि सून असे आम्ही ते चौघे आणि आम्ही दोघं असे सहा जणं पुण्यावरून निघालो मुंबईला यायला आणि ह्या दादर स्टेशनवरती पोचलो. आणि ह्या दादर स्टेशनवरती पोचल्यानंतर आम्हाला दोघांना या बाकड्यावर बसवलं. त्या दोन्ही दाम्पत्यांनी, मुलाच्या मुलाने आणि त्या मुलीने. आणि काय केलं, टॅक्सी आणायला जातो, मग आपण एअरपोर्टला जाऊया असं सांगून टॅक्सीवरती सामान चढवतो, तुम्ही बसा तोपर्यंत, सामान चढवेपर्यंत, असं बसून ते सगळं सामान ते चढवून घेतलं टॅक्सीवरती. आणि दोन मिनटात येतो सांगून आता गेले चार पाच तास उलटून गेलेत, त्यांचा कुठे थांगपत्ता नाही आहे. आता काय सांगायचं, मी समजून चुकलो होतो. त्यांची जी सर्व कर्मकहाणी समजून सुरुवातीलाच मी समजून गेलो होतो की इथे गौडबंगाल आहे, इथे ठगवलं गेलेलं आहे, फसवलं गेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणून काय म्हणतात, मुंबईचा दादा, पुण्याचा भामटा आणि दिल्लीचा ठग. तर हे भामटे आले होते, शेवटी ते पुण्यालाच लहानाचे मोठे झाले होते. हसायला आलं ना, हे भामटे आले होते, तो मुलगा आणि मुलगी. आणि त्या भामट्याने आपल्या आई वडिलांना फसवलं. त्यांच्याकडची जेवढी संपत्ती होती, स्थायी अस्थायी, ज्ञात अज्ञात, ती सगळी त्यांनी एकत्र केली. सगळे पैसे मध्ये त्याचे रूपांतर केलं, आपल्या अकाउंटवर टाकून घेतले. आपल्या आईवडिलांच्या अकाउंटवर असलेले पैसेसुद्धा त्यांनी आपल्यावर अकाउंटवर ते ट्रान्सफर करून घेतलेत आणि त्यांना अगदी कफल्लक सोडून दिलं.
त्या प्लॅटफॉर्मवरती. लक्षात घ्या मित्रांनो, ही एकोणीसशे सत्त्याण्णवची गोष्ट आहे. ही कहाणी कधी? एकोणीसशे सत्त्याण्णवची. आता इथून माझा रोल सुरू झाला. मग मी सावध झालो. मी म्हणालो काही हरकत नाही, तुम्ही माझ्याबरोबर घरी चला, काही जसं काय प्रॉब्लेम नाही आहे. माझ्या आई माझे वडील आताच एक वर्षापूर्वीच त्यांचं देहवासन झालं आहे, काय प्रॉब्लेम नाही. सुरुवातीला दोन चार दिवस आपण राहू शक, तुम्हाला जर राहायचं असेल तर अगदी कायमच्या राहिलं तरी काय हरकत नाही, आई वडिलांसारखं मी तुम्हाला बघेन. मी त्यांना म्हणालो आपण आम्ही सांभाळू तुम्हाला, काय हरकत नाही. आम्ही चार घरणे चार जणं घरी आहोत, त्याच्यात तुम्ही आणखीन दोन जणं, काय फरक नाही पडणार. मग ते म्हणायला लागले नाही, आम्हाला कोणाचं ओझं व्हायचं नाही आहे, आम्ही कोणावरचं ओझं म्हणून जगलेलो नाही आज तगायत, अगदी आम्ही एकटे पुण्याला होतो त्यावेळीसुद्धा. तर तुम्ही एकतर आम्हाला पुण्याला जायची सोय करून द्या किंवा आणखीन काहीतरी दुर्गा दुसरा मार्ग स्वीक मला दाखवा. म्हटलं तुमच्या कुठल्या नातेवाईका ओळखतात का तुम्हाला, त्यांचा नंबर तुमच्याकडे आहे का? ते म्हणाले नाही, डायरी होती, त्या फोन डायरी, ती फोन डायरीसुद्धा बॅगेत आहे, त्यामुळे मी कोणालाही फोन करू शकत नाही. तो एक नंबर माझ्या मित्राचा माझ्या लक्षात होता, तोच मी डायल केला होता. मग मी त्यांना म्हणालो मित्राला मग फोन करूया का परत? नको, त्यांना फोन करून परत त्यांना त्रास मला द्यायचा नाही आहे. दुसरा काय अन्य मार्ग आहे का काही दिवसासाठी, काही या प्रसंगातून बाहेर पडण्यासाठी? मी म्हणालो मी विचार करतो, दोन मिनटं मला द्या. आणि मग तिथे विचार केला मी की आता यांना ते घरी यायला तयार नाही आहेत, अन्य त्यांचे कोण नातेवाईकांशी त्यांचा संपर्क नाही आहे, पुण्याला जायला ते परत तयार नाही आहेत, मग काय करूया आपण? थोडा वेळ शांत बसलो, विचार केला आणि मग माझ्या डोक्यात विचार आला की आपण यांना वृद्धाश्रमात सोडूया काही दिवसासाठी आपल्या जबाबदारीवरती, आणि नंतर त्याच्यातून काहीतरी मार्ग काढून त्यांच्यावरती त्यांना जो त्यांच्याबाबत जो गुन्हा घडला आहे त्या गुन्ह्याला आपण वाचा फोडूया आणि त्यांना त्याच्यातून राहत देऊया, असा मी विचार केला. आणि मी त्यांच्याशी सं संवाद केला की बाबा बघा, नाना बघा, तुम्ही एक विचार करा आता, बघा तुम्ही आता इथे बसून राहिलो तर काय होणार आहे, आपल्याला दुसरा मार्ग नाही मिळणार आहे. एकतर आपल्याला पोलीस स्टेशन गाठावं लागेल किंवा माझ्याकडे एक दुसरा मार्ग आहे तो म्हणजे वृद्धाश्रम. तर डायरेक्ट जाऊन पोलीस स्टेशनला आपण कंप्लेंट नोंदवायची त्यापेक्षा आपण आधी स्वतःला स्थिर करूया आणि मग पुढे आपल्याला जी काही कंप्लेंट तक्रार नोंदवायची आहे ती आपण नोंदवूया, त्याच्यावरती आपण कारवाई करूया. मग मी त्यांना तिथून वृद्धाश्रमात घेऊन गेलो.
आधी त्यांना सांगितलं थोडा वेळ बसा, मला जे काम होतं त्या कामासाठी मी इथे आलो होतो, एका मीटिंगसाठी आलो होतो, ती छोटीशी एक मीटिंग दहा पंधरा मिनिटाची मीटिंग करून येतो, तुम्ही इथेच बसा आणि घाबरू नका, मी तुम्हाला सोडून जात नाही आहे, हा माझा नंबर आहे. आणि मी त्यांच्या हातात पैसेसुद्धा देऊन ठेवले. तुम्हाला वाटत असेल की मी खोटं बोलतोय, हा माझा नंबर आहे, हा मी आहे, आणि माझं व्हिजिटिंग कार्डसुद्धा दिलं त्यांना आणि काही पैसे त्यांच्या हातात ठेवलेत. आणि मी बाहेर गेलो, तिथे मारुती मंदिर आहे बाहेर, तिथे एक व्यक्ती भेटली, त्यांना सांगितलं की बाबा आज मी काय चर्चा करणार नाही, मीटिंग मीटिंग करणार नाही आहे, मला एक महत्त्वाचं काम आहे, आपण परत एकदा भेटू आणि मग आपण चर्चा करू, मीटिंग करू कामाच्या स संदर्भात, असं म्हणून त्यांची मी रजा घेतली आणि मी परत आलो पाठीमागे. तो म्हणाले, अरे एक दहा पंधरा मिनटासाठी जाणार होता तुम्ही, एक दिन दोन चार मिनिट एक दोन मिनटातच आलात. बोलो नाही, आता महत्त्वाचा विषय तुमचा आहे, तुमच्याबाबत निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ह्यानंतरची जी कहाणी आहे ती मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन, कारण व्हिडिओ सव्वीसचा विस्तार वाढतोय आणि सविस्तर माहिती तुम्हाला देईन, त्यांचं सविस्तर मनोगत तुमच्यासमोर ठेवेन. आपण इथेच थांबूया आज आणि पुढच्या भागामध्ये त्या दोन्ही वृद्ध दाम्पत्यांचं मनोगत आपण समजून घेऊ. उर्वरित उर्वरित कहाणी तुम्हाला समजून सांगेन, नक्की त्यांच्यासोबत काय पुढे घडलं. मित्रांनो, हेच ते वास्तव आहे, हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये कुठला प्रसंग कोणावरती ओढवेल सांगता येणार नाही, कोण आपल्याशी कसं वागेल सांगता येणार नाही. एक हिंदीमध्ये एक कहावत आहे, एक म्हण आहे, ऐसा कोई सगा नहीं जिसने हमें ठगा नहीं. लक्षात आलं का? ऐसा कोई सगा नहीं जिसने हमें ठगा नहीं. आणि असाच ठगलेले आहेत हे आईवडील, त्यांची उर्वरित जे काय मनोगत आहे, त्यांची कहाणी आहे, ते आपण पुढच्या भागात समजून घेऊ. त्यांना मी आमंत्रित केलं होतं ह्या मंचावरती, त्यांच्याच मुखातून हे मनोगत मी तुमच्यासमोर मांडणार होतो, पण त्यांनी ते नकार दिला आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी. असो, शेवटी ज्याची त्याची मर्जी. मी त्यांनाही आवाहन केलं होतं की या आणि तुम्ही स्वतःच्या मुखातून तुम्ही हे मनोगत मांडा, असो त्यांची इच्छा, पण हे मनोगत तुमच्यापर्यंत पोचावं म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर करतोय. हे मनोगत मी त्यांच्या मांडतोय माझ्या मुखातून.
हेच ते मनोगत. पुढच्या भागात आपण उर्वरित कहाणी ऐकूया, ते मनोगत ऐकूया. मनोगत ह्या माझ्या मंचावरती, या मंचाला तुम्ही काय करा, आपलंसं करा, आपलं म्हणा, या या मंचावरती स्वागत आहे. आणि जे काय मनोगत तुमच्या आहे मनात, जे विचार आहेत, जो दाबलेला श्वास आहे, जे दाबलेले विचार आहेत, त्यांना तुम्ही मोकळं करा, तो श्वास मोकळं करा. मी तुम्हाला आव्हान करतोय, कारण हे विचार पोचणं गरजेचं आहे समाजापर्यंत, समाजातील त्या प्रत्येक घटकांपर्यंत, तरच या समाजामध्ये कुठेतरी आमूलाग्र बदल घडून येतील. हे माझं मनोगत. मनोगत या माझ्या मंचाला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे जे विचार आहेत, माझं जे मनोगत आहे किंवा इतरांचे जे मनोगत आहे त्याच्यावरती आपण टिप्पणी करा, आपलं मनोगत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि ह्या मनोगताला शेअरसुद्धा करा आणि मनोगत पूर्णपणे पहा. मित्रांनो, लक्षात आलं का मनोगत? आणि हा मंच मी तुमच्यासाठी सुरू केला आहे. या मंचावरती परत एकदा मी तुमचं स्वागत करतोय, तुम्हाला आमंत्रित करतोय, तुम्ही या. मग ते कुठल्याही समाजातील कुठलाही घटक असो, तो विद्यार्थी असो, वृद्ध असो, महिला असो किंवा एखादा युवक असो, युवती असो, कुठलाही घटक असो या समाजातला, त्याने आपलं मनोगत हे स्पष्टपणे मांडायचं आहे. मग कुठल्याही व्यवसायातला असो, कुठल्याही व्यवसायातला असो, कोणी असो तो, त्यांनी मनोगत येऊन मांडायचं आहे. जो त्यांचा दाबलेला श्वास आहे, घुसमटलेला श्वास आहे, त्याला मोकळीक करून द्यायची आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ माझा पूर्णपणे पहा आणि येणारा भागसुद्धा पहा, तरच तुमच्या लक्षात येईल हे जे घुसमटलेला जो मनोगत आहे त्यामुळे असं किती जणांची आयुष्य उद्ध्वस्त झालेली आहे. मनोगत मनोगत या माझ्या मंचाला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.